बंद करा. एमएसईबी की दादागिरी नहीं चलेगी. जबरदस्ती स्मार्ट मीटर लावणारे एमएसईबी मुर्दाबाद. शेतकऱ्यांचा अवाढव्य बिल माफ करा. शेतकऱ्यांना कामगार जबरदस्ती स्मार्ट मीटर लावणे बंद करा. स्मार्ट मीटर लावणारे एमएसईबी चे करायचे काय? स्मार्ट मीटर लावणारे एमएसईबी चे करायचे काय? बंद झालंच पाहिजे. जबरदस्ती स्मार्ट मीटर लावणे बंद करा. शेतकरी काम
जायचं जव्हारवरून तसा एमएसईबी सर्व मीटर घेऊन, डोक्यावर मीटर घेऊन या, दाखवा हे मीटर चाललं अरबी समुद्रात बुडवायला आम्ही, दाखवा, घेऊन या. जव्हारवरून सर्व शेतकरी येतील, जो पण आहे डहाणूवरून इकडनं निघू, वसई विरारवरून तिकडे येतील, सर्व एकत्र आपण जाऊ मीटर घेऊन आणि पालघरच्या एमएसईबीच्या कार्यालयात जे अधिकारी आहेत त्यांना सांगू हाता हे घ्या. खुर्च्या गरम करताना, फुकटचा पगार घेताना, फुकटच्या भाकरी तोडताना सात तारीख महिन्याच्या की चालेल बँकेत आणि आमची विजेचं कनेक्शन आमची भगिनी येते सांगते का दादा माझी लाईट सरळ नाही गेलं मिलं तर तू गेला का तिथपर्यंत का बाई तुझी काय अडचण आहे? पण आमचेच पैसे बँकेत बरोबर सात तारखेला घ्यायला जातो. हरामखोरा तुला समजत नाही का? यांना वटीवर कोण आणेल? जनता जाणेल ना. अरे तुम्ही जाणार की ना वटीवर? तुम्ही जाणलं पाहिजे वटीवर, आपले नोकर आहेत ते. जो पण सरकारी कर्मचारी हा जनतेचा नोकर आहे, त्याला काम आपण करायला लावलं पाहिजे की नाही? आपलं सध्या काय चाललेलं आहे? त्याचं होईल तर माझं पण होईल. अरे नाही होणार. त्याचं होईल तर माझं पण, अरे नाही होणार ना, कमी पडतो ना. आम्ही शंभरच जण आहोत ना, अरे या ना दोनशे जण अजून, बरोबर की नाही? ते आपल्याला करावं लागेल. आणि म्हणून ज्या दिवशी हात दिली जाईल त्या दिवशी कोणाची वाट नका बघू, सरळ मीटर काढून ठेवायचा आणि खांद्यावर डोक्यावर घेऊन हातात घेऊन या कार्यालयात जायचं, नाही तर पालघरच्या कार्यालयात जायचं. कराल की नाही? कराल की नाही? आवाज कमी येतो. अरे करणार की नाही? हा, आत्ता बरोबर, आत्ता होईल का? तर एवढंच बोलून थांबतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.